आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता केंद्राकडून दिलासादायक भूमिका सूचना अशी की अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महत्त्वपूर्ण दोन सूचना आपण पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. परिपत्रकसुद्धा समोर पाहणार आहोत. शिक्षणाचा अधिकार म्हणजे आर टी ई कायद्याच्या अंमलबजावणी पूर्वी नियुक्त झालेल्या आणि पाच वर्षापेक्षा अधिक सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना अनिवार्य. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट अनिवार्य करण्याचा निवाडा दिला आणि देशभरातील लाखो कार्यरत शिक्षकांच्या पोटात गोळा उठला. ह्याच नि निवाड्यावर सर्वोच्च न्यायालयाने सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परत शिक्कामोर्तब केले आणि अवघे गुरुजन गर्भगळीत झाले. एकदा शिक्षक म्हणून लागले की जन्मभरासाठी निश्चित अशा भूमिकेत राहणाऱ्या शिक्षकांना हा निर्णय पचनी पडला नाही. देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटली, संताप व्यक्त झाला. विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आले, निवेदनं गेली, सोबतच आंदोलन करण्याचे इशारे देण्यात आले. मात्र आता त्याची कुठेतरी दखल होत आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण विभागाने एक पत्र राज्य व केंद्रशासित प्रदेशाच्या शिक्षण विभागास दिले आहे. न्यायालयीन निर्णयाबाबत प्रथम या पत्रातून न्यायालयीन निर्णय काय आहे ते स्पष्ट करण्यात आले. निर्णय सांगतो की ज्या शिक्षकांची सेवा या निकालाच्या तारखेपासून पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे ते शिक्षक टेट परीक्षा उत्तीर्ण होताही सेवानिवृत्तीचे वय पूर्ण होईपर्यंत सेवेत राहू शकतात. मात्र पदोन्नतीसाठी त्यांना टेट उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. शिक्षणाचा अधिकार म्हणजे आर टी ई कायद्याच्या अंमलबजावणीपूर्वी नियुक्त झालेल्या आणि पाच वर्षापेक्षा अधिक सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना अनिवार्य म्हणजेच अशांना सेवेत राहण्यासाठी या निकालाची तारखेपासून दोन वर्षाच्या टेट उत्तीर्ण होणे बंद अनिवार्य राहणार आहे. जर हे शिक्षक विहित वेळेत टेट उत्तीर्ण होऊ शकले नाहीत तर त्यांना अनिवार्यपणे निवृत्त केले जाऊ शकते. त्यांना देय असलेले सर्व सेवानिवृत्ती लाभ दिल्या जातील. न्यायालयाने पुढे असेही स्पष्ट केले की नव्या नियुक्तीसाठी इच्छुक असलेले उमेदवार आणि पदोन्नतीद्वारे नियुक्तीसाठी इच्छुक असलेले कार्यरत शिक्षक या दोघांनाही टेट उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. याच निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्कामोर्तब केले. सदर निर्णयावर केंद्रीय शिक्षण मंत्रालयास सादर व शिक्षक संघटनांकडून होणाऱ्या परिणामाबाबत मोठ्या प्रमाणात निवेदने प्राप्त झाली. त्यातून स्पष्ट करण्यात आले की जे शिक्षक आपल्या कारकिर्दीत शेवटच्या टप्प्यावर आहेत त्यांना टेट उत्तीर्ण होण्यास सांगणे कठीण व भावनिकदृष्ट्या त्रासदायक ठरू शकते. तसेच असाही दावा झाला की ह्या निकालामुळे अशा शिक्षकांनी अनेक दशकाच्या सेवेतून मिळवलेल्या आर्थिक सुरक्षेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. शिवाय अनुभवी शिक्षकांच्या रिक्त होण्याने निकालांचे प्रकरण योग्य दृष्टीने तपासणे हे शिक्षण विभागास प्रासंगिक वाटते.
सदर म्हणून सदर निकालामुळे बाधित होणाऱ्या शिक्षकाची नेमणूक संख्या निश्चित करणे आवश्यक आहे. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना ही विनंती की त्यांनी दिलेल्या प्रपत्रानुसार आवश्यक माहिती संकलित करावी, अशी सूचना राज्यांना करण्यात आली आहे. माहिती सादर करण्यापूर्वी ती अचूक, योग्य असल्याची खात्री करण्यासाठी त्याची काळजीपूर्वक पडताळणी केली जावी, असं एक केंद्राकडून स्पष्ट करण्यात आले आहे. न्यायालयीन निकालाचे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशावर होणारे परिणाम किंवा संबंधित शिक्षकांना दिलासा देण्याचा संभाव्य मार्गाबाबत आपल्या टिप्पण्या सादर कराव्यात. ही टिप्पणी देताना आपल्या राज्यातील सक्षम प्राधिकाऱ्याकडून योग्य कायदेशीर सल्ला घेण्यात यावा. टीईटी संदर्भात केंद्र सरकारचे राज्यांना सविस्तर निर्देश. शिक्षक भरतीत एक समान धोरण राबविण्याचे आदेश. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण आदेश काय आदेश आहे पाहूया सविस्तर. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात केंद्र सरकारने राज्य सर्व राज्य सरकारे व केंद्रशासित प्रदेशांना सविस्तर मार्गदर्शक पत्र पाठवले असून शिक्षक भरती प्रक्रियेत टीईटी नियमाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. शालेय शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी टीईटी ही मूलभूत आणि अनिवार्य अट असल्याचे केंद्र सरकारने पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. टीईटी संदर्भात केंद्राने राज्यांना पत्र एकतीस बारा दोन हजार पंचवीस. केंद्र सरकारच्या पत्रानुसार प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी तसेच उच्च प्राथमिक, माध्यमिक इयत्ता सात ते सहा ते आठ स्तरावरील शिक्षकांच्या नियुक्तीसाठी टीईटी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या संदर्भात शिक्षक शिक्षण परिषद एन सी टी व केंद्र सरकारने वेळोवेळी जारी केलेल्या अधिसूचना, मार्गदर्शक सूचना आणि नियमाचे पालन करणे राज्यावर बंधनकारक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. एक समान धोरणाची गरज. केंद्राच्या निदर्शनास आले आहे की काही राज्यांमध्ये टीईटी संदर्भात वेगवेगळे निकष, सूट किंवा तात्पुरते निर्णय घेतले जातात आहेत. त्या यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेत असमानता निर्माण होत असून गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरात टीईटी संदर्भात एक समान धोरण राबविण्याची गरज केंद्र सरकारने व्यक्त केली आहे. सूट व न्यायालयीन प्रकरणाबाबत निर्देश. पत्रामध्ये टीईटीमधील सूट, तात्पुरत्या नियुक्त्या तसेच न्यायालयीन प्रकरणामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीबाबत स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशाव्यतिरिक्त कोणतीही अतिरिक्त शिथिलता देऊ नये, तसेच दीर्घकालीन सूट देण्याबाबत केंद्राच्या पूर्वपरवानगीशिवाय निर्णय घेऊ नयेत, असे निर्देश देण्यात आले आहे. हा व्हिडिओ उपयोग उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. राज्य सरकारसाठी महत्त्वाचे परिणाम. या पत्रामुळे राज्यातील शिक्षण विभाग, शिक्षक भरती करणाऱ्या यंत्रणा, जिल्हा परिषद व महानगरपालिका स्तरावरील भरती प्रक्रियेवर थेट परिणाम होणार आहे. आगामी शिक्षक भरतीमध्ये टीईटी पात्रता नसलेल्या उमेदवारांना संधी मिळणार नाही, हे अप्रत्यक्षपणे स्पष्ट झाले आहे.
शिक्षक व उमेदवारांमध्ये चर्चा. केंद्र सरकारच्या ह्या पत्रामुळे टीईटी उत्तीर्ण व अपात्र उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे. टीईटी उत्तीर्ण उमेदवारांनी ह्या निर्णयाचे स्वागत केले असून यामुळे गुणवत्ताधारित भरतीला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ही एक तर काही संघटनांकडून सूट धोरणाबाबत पुनर्विचार मागणी होण्याची शक्यता आहे. एकूणच केंद्र सरकारच्या ह्या निर सविस्तर पत्रामुळे टी ई टीचे महत्त्व अधिक ठळक झाले आहे असून शिक्षक भरती प्रक्रियेत पारदर्शकता, गुणवत्ता व एकसमानता राखण्याच्या दृष्टीने हे निर्देश अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.